सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सायली सकाळी ऑफिसला निघत होती. कॅब अजून आली नव्हती. ती गेटजवळ उभी होती आणि तेवढ्यात आदित्य समोर येतो. गुड मॉर्निंग मॅडम, आज सुद्धा कॅबला उशीर वाटतोय की तुला? आदित्य मिश्किलपणे म्हणतो. सायली थोडीशी चिडून म्हणाली, माझं वेळेवर तयार होणं तुला इतकं आश्चर्यकारक का वाटतं? हं, कारण तुला वेळेवर येताना फारसं कुणी पाहिलेलं नाही ना, तो हसून म्हणतो. सायलीने कटाक्ष टाकला, पण चेहऱ्यावरचं हलकंसं हसू लपवलं गेलं नाही. काय चलायचं का माझ्या बाईकवर? आज ऑफिसची बसही कदाचित मिस होईल, तो विचारतो. सायलीने थोडं नाटक केलं. बाईकवर माझे केस उडतील आणि तुझं ड्रायव्हिंग बघून मी जिवंत पोहोचेन का याची शंका आहे. ठीक आहे, मग उशीर झालाच तर बॉसला सांग आदित्य ड्रायव्हिंग खराब करत होता म्हणून आली नाहीस. सायलीने एक क्षण विचार केला आणि म्हणाले, ठीक आहे, पण गती थोडी कमी ठेव. बाईकवर सायली बसलेली. तिचे केस वाऱ्यावर उडत होते. आदित्यला ते जाणवत होतं. सायलीने पटकन ग्रीप पकडला. अरे ब्रेक आधी सांगून दे, ती ओरडली. हा हा, एक एक्स्ट्रा थ्रिलसाठी. रिलॅक्स, तो मजेत म्हणतो. पण या सगळ्यात एक जादू होती. रोजची रुटीन, ऑफिस लाईफ, कॉफी मशीनजवळचे फालतू गॉसिप्स आणि सायलीच्या डेस्कवर आदित्यची गडबड. हळूहळू ते एकमेकांशिवाय पूर्ण वाटेनासं झालं होतं. एका संध्याकाळी सायली आणि आदित्य कॉफी शॉपमध्ये भेटले. ऑफिस संपल्यावर सहज बाहेर पडलो म्हणत आदित्यने तिला कॉफीला नेलं. सायलीनं विचारलं, कधी कधी वाटतं आपण हे नातं काय म्हणायचं? आदित्य गंभीर झाला, म्हणजे? म्हणजे आपण एकमेकांना रोज बघतो, भांडतो, हसतो, सल्ला देतो आणि मिससुद्धा करतो. आदित्य हलकासा हसला. सायली, मी तुझ्यावर प्रेम करतो. अगदी त्या पहिल्या भेटीत जेव्हा तू चहा माझ्यावर सांडलास तेव्हापासून. सायलीनं डोळे मोठे केले. काय? तू इतक्या दिवसांपासून वाट पाहत होतास? हो, पण तू उशीर करणारी आहेस ना, म्हणून मी सुद्धा उशीर केला थोडा. सायली हसली, थोडीशी लाजली आणि म्हणाली, मग आता पुढे काय? आदित्यने तिचा हात पकडला. पुढे आपण दोघंही रोज एकत्र निघू ऑफिसला, एकत्र कॉफी घ्यायची आणि कधीतरी एकत्र आयुष्य घालवायचं. सायलीने डोळे मिटून मान हलवली. आता त्यांची साथ ऑफिसच्या भांडणातून प्रेमाच्या साखळीत पोहोचली होती. सायली आणि आदित्यचं नातं आता सगळ्यांना दिसू लागलं होतं. ऑफिसमध्ये लोक कुजबुजायला लागले होते. हे बघ, आदित्य आणि सायली पुन्हा एकत्र कॉफी घेत आहेत. दोन दिवसांनी लग्नाची तारीखही कळेल बहुतेक. सायली थोडी लाजायची, पण आदित्य मात्र सगळं मस्तपणे घेणारा. लोकांना बोलू दे, आपल्याला काय फरक पडतो. पण एक दिवस एक जुन्या चेहऱ्याने हा फेरफटका थोडा वेगळा फिरवला. ऑफिसमध्ये एक नवीन एंट्री, साक्षी. एच आरने नवीन जॉईनिंगची ओळख करून दिली. टीम, ही साक्षी आपल्या टीममध्ये प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर म्हणून काम करणार आहे. आदित्य तिच्याकडे बघून थोडा थांबला. चेहरा ओळखीचा होता. साक्षी? तो हळूच बोलला. साक्षी हसली. हो आदित्य.
किती दिवसांनी? सायली काहीशी गोंधळली. आदित्य आणि साक्षीमध्ये जुनी ओळख होती हे तिला स्पष्ट जाणवलं, पण त्यांनी काही बोललं नाही. त्या दिवसानंतर सायलीला जाणवत होतं, आदित्य आणि साक्षीमध्ये एक वेगळीच सहजता आहे. लंच ब्रेकला एकत्र गप्पा, एकत्र हसणं, एकमेकांशी आठवण काढणं. सायली शांत राहायची, पण आतमध्ये अस्वस्थता वाढत होती. एक दिवशी ती आदित्यला थेट विचारते, साक्षी म्हणजे काय तुझी एक्स आहे का? आदित्य थोडा गोंधळतो. सायली, हो, कधी काळी आम्ही एकत्र होतो, पण ते खूप मागचं होतं. तुझं आणि माझं नातं वेगळं आहे. सायली हळू आवाजात म्हणाली, मग ती परत आल्यावर तुझ्या नजरेत जुनं काही वळवळते असं वाटतं मला. आदित्य काहीच बोलला नाही. तो फक्त सायलीकडे पाहत राहिला. दुसऱ्या दिवशी सायली आणि साक्षी एका लिफ्टमध्ये असतात. साक्षी बोलते, सायली, तू खूप भाग्यवान आहेस. आदित्य बदलला आहे. तू त्याचं मन जिंकलंय असं वाटतं. सायली थोडीशी आश्चर्यचकित झाली, म्हणजे? पूर्वी त्याच्या आयुष्यात मी होते, पण काही गोष्टी टिकत नाहीत. तू त्याचं खरंच स्मित परत आणलंस. त्याच्यासाठी आता तू सगळं आहेस. सायलीच्या डोळ्यात नकळत हसतं पाणी येतं. सायली आदित्यला कॉल करते, मी मूर्ख आहे, तुला समजून न घेतल्याबद्दल सॉरी. आदित्य म्हणतो, मूर्ख नाहीस तू, फक्त प्रेम करतेस आणि जेव्हा प्रेम खरं असतं तेव्हा थोडं भीती वाटणं साहजिकच असतं. सायलीने विचारलं, आपण पुन्हा त्या कॉफीमध्ये शॉपला जाऊ का जिथे तू पहिल्यांदा हात पकडला होता? नाही, यावेळी मी तुझा हात हातात घेऊन सरळ तुझ्या घरच्यांना भेटायला येणार आहे. सायलीचा फोन वाजतो. हॅलो आई. सायली, रविवारी घरी लवकर ये, एक पाहुणा येणार आहे. कोण पाहुणा? एक चांगला मुलगा पाहायला येणार आहे तुझ्यासाठी. सायलीच्या हातातला फोन गळता गळता वाजतो. तिला क्षणभर शब्द सुचत नाही. आई, पण मी मी बोलू नकोस काय, फक्त वेळेवर घरी ये. सायली आदित्यला सांगते, माझ्या घरच्यांनी माझं लग्न ठरवायला सुरुवात केली आहे. रविवारी एक मुलगा घरी येतोय. आदित्य गंभीर होतो. काही क्षण शांततेत जातात. मग काय ठरवलं आहेस तू? तो विचारतो. सायली डोळे मिटते, पण माझं मन तुला ओळखतं, पण माझ्या आई बाबांना मनातलं आदित्यचं नाव अजून काही पोहोचलं नाही. मग पोहोचावं लागेल नाही का? तो ठामपणे म्हणतो. रविवार सायलीच्या घरी एक पाहुणा येतो. गुलाबी रंगाची घातलेली सायली नर्वस दिसत होती. आई स्वयंपाकात गडबडीत होती. तितक्यात दार वाजतं आणि नमस्कार, मी आदित्य, सायलीचा सहकारी आणि तिच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा माणूस. सायलीचे आईबाबा चकित होतात. अरे पण आज तर? हो, मी जाणून जाणून बुजून आज आलोय. सायलीनं काही सांगितलं नसेलच, पण मी तिला मनापासून प्रेम करतो. आईकडे आदित्य बघतो. माफ करा, अचानक आलो, पण ज्या गोष्टीसाठी उशीर झाला की ती संधी निघून जाते आणि मी ती संधी गमावू इच्छित नाही. सायलीच्या वडिलांचा एकच प्रश्न, तुला आमच्या मुलीचं खरं सुख देता येईल का? आदित्य सरळ उत्तर देतो, सुख मी देईल की नाही माहीत नाही, पण तिचं दुःख कधीच एकटं राहणार नाही हे नक्की. सायली आईकडे बघते. तिच्या आईच्या डोळ्यात हसू आणि पाणी एकत्र मिसळलेलं असतं. असं काही कोणी बोलत नव्हतं आजपर्यंत आमच्या सायलीसाठी.
त्या रात्री सायली आदित्यच्या खांद्यावर डोकं ठेवते. हे सगळं स्वप्नासारखं वाटतं. आदित्य हसतो. स्वप्न नाही गं, हे आपलं खरंखुरं प्रेम आहे. थोडं वेडसर, थोडं धिटूक, पण एकदम खऱ्या अर्थानं फेरफटका. सायली आणि आदित्यचा साखरपुडा ठरतो. सगळं घर गडबडीत असतं. आई डेकोरेशन बघते, वडील पाहुण्यांची यादी. सायली थोडीशी लाजलेली आणि आदित्य तो बिनधास्त, हे बघ, जर साखरपुडा चुकला तर मी डायरेक्ट लग्नाला यायचं ठरवलंय, तो सायलीला म्हणतो. सायली त्याच्या हातावर मारते, गप रे, आईबाबांनी ऐकलं तर साखरेऐवजी चक्क मिठाची पुडा देतील. ऑफिसमध्ये साखरपुड्याची चर्चा, टीममध्ये मोठा जल्लोष असतो. एच आर मेसेज टाकतो, Congratulation to Aditya and Sayali, may your love story inspire all of pending project. पण त्या हास्याच्या गोंधळात एक कोपरा शांत असतो, साक्षी. सायली लंचवेळी साय लंचवेळी साक्षीकडे जाते. साक्षी, तुझ्याशी एक मनमोकळं बोलायचं होतं. साक्षी हसते, माझा राग येतोय असं वाटतं का तुला? नाही, पण मला तुझं मत जाणून घ्यायचंय. तुझं आणि आदित्यचं काही होतं हे समजल्यावर सुरुवातीला खूप गोंधळले होते. साक्षी डोळ्यातून खाली बघते, मग हळूच म्हणते, सायली, काही नाती अपूर्णच राहतात, पण ती अपूर्णता जर दुसऱ्यांना दुसऱ्याचं पूर्णत्व घडवत असेल तर त्यात सौंदर्य असतं. सायली स्तब्ध होते. मी आणि आदित्य आमचं नातं धूसर होतं, पण तुम्हा दोघांचं नातं तेजस्वी आहे आणि आता ते माझं आवडतं प्रेमकथेचं शेवटचं पान आहे. सायलीच्या घरी साखरपुड्याची तयारी सुरू असते. गुलाबी साडीतील सायली, डार्क ब्लू कुर्ता घातलेला आदित्य आणि त्याच्या आजूबाजूला नाचतं हसतं वातावरण. सायलीचा भाऊ माईकवर म्हणतो, अहो, प्रेमाचा फेरफटका फेरफटका हे नाव आहे. खरा फेरफटका तर आदित्यच्या आईला झाला, कारण तिच्या डाव्या हाताने चहा करणारा मुलगा इतका रोमॅन्टिक कधी झाला नाही. हसणं, टाळ्या, डोळ्यात हसतमुख अश्रू. सायलीच्या हातातील अंगठीकडे बघते. ही अंगठी फक्त सोन्याची नाही, तर माझ्या विश्वासाची आहे. आदित्य तिच्या डोळ्यात बघतो, आणि माझ्या मनाची जागा आता कायमची तुझी आहे. सायली आदित्यसोबत मॉलमध्ये शॉपिंग करत होती. हसणं, खरेदी, फोटो, एकदम सिनेमॅटिक. पण तितक्यात तिचा फोन वाजतो. Unknown number. Sayali Deshmukh. हो, तुम्ही? मी रेणुका मॅडम बोलते, आदित्यच्या कॉलेजमधून. माझ्याकडे तुझ्यासाठी एक महत्त्वाची माहिती आहे. सायली गोंधळते, कशाबद्दल? तो एक जुना प्रोजेक्ट आणि एक अजून जुनी मैत्रीण. भेटू शकशील का एकदा? सायली त्या बाईला भेटते. रेणुका रेणुका मॅडम एक फाईल सायलीसमोर ठेवतात. हा प्रोजेक्ट दोन हजार अठरामध्ये आदित्य आणि मृणाल नावाच्या मुलीने मिळून केला होता. दोघेही खूप जवळचे होते. मृणाल अजूनही त्याच्यावर विश्वास ठेवते. सायलीचा चेहरा उतरतो. पण साक्षी आणि आदित्य? साक्षी तर फक्त त्याची कॉलेज क्रश होती, पण मृणालसोबत त्याचं खरं रिलेशन होतं. त्याने कधी सरळ शेअर केलं नाही ग का? सायली हादरते. नाही, कधीच नाही. सायली घरी येते तणावात. आदित्य कॉल करतो. काय झालं?
आवाज का गडबडलेला वाटतो? सायली थोडं शांत राहते, मग बोलते, मृणाल कोण आहे आदित्य? काही क्षण शांतता. माझं कॉलेजचं रिलेशन, पण ते खूप आधी संपलंय. मला वाटतं ते सांगण्यासारखं काही उरलं नव्हतं. म्हणजे तू माझ्याशी प्रामाणिक नव्हतास? सायली, मी तुला कधीच फसवलं नाही, पण हो, कधी काही गोष्टी थांबवून सांगाव्यात असं वाटतं. कदाचित चुकलो मी. सायली म्हणते, हे नातं जर खरोखर खरं असेल तर गुपित नकोत, मला खरी गोष्ट हवी. शेवटपर्यंत. त्या रात्री सायली एकटीच समुद्रकिनारी बसते. तिच्या डोळ्यात वादळ आहे. ती स्वतःशीच बोलते, प्रेमात फेरफटका आहे हे माहिती होतं, पण हे एवढं खोल असेल असं वाटलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी साक्षी सायलीकडे येते. माझं खरं सांगू का सायली? मृणालचं आणि आदित्यचं नातं त्यांच्या आयुष्यातील सगळ्यात क्लिष्ट टप्पा होता. मृणालनं आत्महत्येचा प्रयत्न केला होता जेव्हा त्यानं ब्रेकअप केलं. त्यामुळे तो तो प्रसंग कायम विसरू इच्छित होता. सायली आश्चर्याने पाहते आणि त्याला भीती वाटते की जर त्याने तुला हे सगळं सांगितलं तर तूही त्याच्यावर त्याच्यावरून दूर जाशील. ती रात्री आदित्यला कॉल करते. माझ्याकडून खूप प्रश्न होते, पण आता माझ्याकडे एकच उत्तर आहे. माझं प्रेम एवढं कमजोर नाही की ते तुझ्या भूतकाळात हरवेल. पण मी एवढं म्हणेल, पुढे काहीही लपवू नकोस, खरं सांग, वेळेवर सांग. आदित्यचा आवाज थरथरतो. सायली, मला फक्त तूच हवी आहेस, कायमची. सात वचन, एक विश्वास आणि आयुष्यभराच्या साथीचं वचन. लग्नाची तयारी जोरात सुरू होते. सायलीच्या घरात लग्नाचं वातावरण गजबजलेलं. तिची आई रंगाची निवड करत होती, वडील कॅट कॅटरिंगवाले पाहत होते आणि तिचा भाऊ तो मात्र काहीतरी विचारात. आई, आदित्यचं सगळं बरोबर आहे ना? का रे, काय झालं? काही नाही, फक्त मनात आलं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये एक गडबड होते. आदित्यच्या नावाने एक मेल येतो. Aditya was involved in a misconduct case in his previous internship. सायलीला हे कळतं आणि एक क्षण थांबते, पण यावेळी ती मागे हटत नाही. ती डायरेक्ट आदित्यला विचारते, हे खरं आहे का? आदित्य म्हणतो, त्या प्रोजेक्टवर मॅनेजरने चुकीचा दोष माझ्यावर टाकला होता, पण मी कोणतीही कारवाई न करता नोकरी सोडली. मी खोटं बोललो नाही, पण हो, हे लपवलं. सायली डोळे मिटते, खोल श्वास घेते आणि म्हणते, आता हेही उघड झालं. त्यामुळे आता आपलं नातं पूर्ण आहे. लग्नाचा दिवस. सायली गुलाबी साडीमध्ये, केसात फुलं माळलेली, नाजूक हसत उभी. आदित्य साध्या सोनेरी शेरवानीत, पण डोळ्यात आत्मविश्वास. विवाह मंडपात सगळे शांत होतात. मंत्र उच्चारले जातात. सात फेरे सुरू होतात. प्रत्येक फेऱ्याबरोबर दोघं एकमेकांकडे पाहतात आणि जणू त्यांचा फेरफटका आता फेरबंद होतो. शेवटच्या फेऱ्यानंतर सायली हळूच कुजबुजते, खूप घालमेल केलीस रे तू, पण शेवटी साखरपुड्यातील साखर मिळालीच. आदित्य हसतो, आणि माझा फेरफटका आयुष्याची फेरसाथ बनलाय.
सायली आणि आदित्य एका कॅफेत चहा घेत बसले आहेत. ती त्याच्याकडे बघते. आता वाटतंय त्या पहिल्या गोंधळातून ही कहाणी सुरू झाली आणि आज इथं पोहोचली. हो, आणि अजून खूप भाग बाकी आहेत. तो हसतो. सायली म्हणते, म्हणजे प्रेमाचा फेरफटका सीझन टू? आदित्य म्हणतो, नाही, आता पुढचा सीझन प्रेमाचं नातं. समाप्त. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.